तुमचे जर पैसे एखाद्या व्यक्तीकडे अडकलेले असतील तर हा उपाय सोमवारी करायचा आहे, हे लक्षात ठेवा. सतत सलग 11 सोमवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याच्यासाठी काय करावे, एक पांढऱ्या रंगाचा कागद घ्यायचा आहे, त्याच्यावरती लाल शाईने ज्या व्यक्तीला तुम्ही पैसे दिले आहेत आणि तो पुन्हा देत नाहीये तर त्याच्याकडे त्याचं नाव तुम्हाला लाल शाईने त्याच कागदावरती लिहायचं आहे. त्याचप्रमाणे 2 पांढरी फुलं त्याच्यामध्ये ठेवायची आहेत आणि एक चमचाभर काळे तीळ ठेवायचे आहे. ती पुडी आपल्या हातामध्ये ठेवायची आहे, डाव्या हातामध्ये, आणि उजव्या हातात जपाची माळ घ्यायची आहे रुद्राक्षाची, आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. जप करून झाल्यानंतर शंभू महादेवांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की या व्यक्तीकडनं माझे पैसे परत मिळावेत म्हणून मी हा उपाय करीत आहे, असं बोलून त्याची पुडी बांधावी आणि ती महादेवाच्या मंदिरामध्ये अर्पण करावी. तुम्ही हा उपाय मंदिरात जाऊन पण करू शकता किंवा घरातून पुडी बनवून नेऊन नुसती महादेवाच्या पिंडीवरती मंदिरामध्ये वाहून देऊ शकता. हा उपाय तुम्हाला सलग 11 सोमवार करायचा आहे. ह्याने समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये आपोआप असं त्याला चलबिचल व्हायला लागेल आणि तुमचे पैसे देण्यासाठी तो स्वतःहून तुमच्याशी कॉन्टॅक्ट करेल. उपाय जरूर करून बघावा आणि ज्यांना त्याचे अनुभव येतील त्यांनी तिथे मला कमेंटमध्ये कळवावे सुद्धा. जय भवानी, जय जगदंब. काही काही वेळेला विनाकारण घरामध्ये अनाठाई खर्च व्हायला लागतो, पैशाची बचत होत नाही, कुठे पैसा चाललाय काही कळत नाही, धनहानी मोठ्या प्रमाणामध्ये होते, मनस्ताप होतो. आपण लोकाला दिलेले पैसे सुद्धा आपल्याकडे परत मागायचे म्हणले की त्याची सोय नसते, काय करावं सुचत नाही, कुणाकडे जावं, काय मार्ग करावा, विचारायला जायचं तर त्याच्यासाठी सुद्धा पैसा खर्च करावा लागतो आणि मग तो पैसा कुठून आणायचा आणि त्याच्यासाठी काय करायचं. खूप सोपा उपाय सांगते. एक जास्वंदीचं लाल रंगाचं फूल घ्यावं आणि दर शुक्रवारी ते घरामध्ये असलेल्या देवीला किंवा तुमच्याकडे जर लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र घरामध्ये असेल तर तिला ते वाहावं. मनोभावे तिला प्रार्थना करावी. अनाठाई होणारा खर्च तुमचा टळेल, घरामध्ये पैशाची बचत होईल. हा उपाय शुक्रवारी संध्याकाळी करायचा आहे.
5 लवंग घ्यायच्या आहेत आणि संध्याकाळी गाईच्या तुपाचा दिवा लावून देवापुढे बसायचे आहे. दिवा उदबत्ती लावावी आणि ओम महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचा 108 वेळाला जप करायचा. लवंग आपल्या हातातच ठेवायची. लक्षात घ्या, जप करताना तुम्ही जो मंत्र म्हणताय तो दुसऱ्या कुणाला ऐकायला जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि ते झाल्यानंतर त्या लवंगा एक पिवळ्या रंगाचा छोटासा कपडा घ्यावा आणि त्या कपड्यामध्ये त्या लवंगा टाकून तो कपडा सगळ्या बाजूनी शिवून टाकायचा आहे. आणि मग ती पुडी आपण जिथे पैसे ठेवतो तिथे ठेवायची आहे. असे केल्याने पैशांच्या संदर्भात येणारे अडचणी तुमच्या सुटतील, नवीन नवीन मार्ग सापडतील.